नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा व्हिडिओ खास होणार आहे, कारण की तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे नवीन असं ट्रेंडिंग कलेक्शन, तेही फॅन्सीमध्ये. आणि ज्या महिलांना बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर त्यांच्यासाठी ही एकदम सुवर्ण संधी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण आतापर्यंत सर्व प्रिंटेडचं मी कलेक्शन दाखवलं होतं तुम्हाला बिझनेससाठी, बट आज नवीन व्हिडिओ आहे त्याच्यामुळे नवीन कलेक्शन घेऊन आलेली आहे मी, तेही नवीन फॅन्सीमध्ये. आणि स्टार्टिंग प्राइस फक्त आपली असणार आहे 420 मध्ये. ही तुम्हाला सुंदर अशी नवीन सिक्वेन्स वर्क केलेली ब्रँडेड अशी साडी घ्यायला बघायला भेटणार आहे. सिक्वेन्स वर्क मात्र प्राइस असणार आहे 420. फुललेस बॉर्डरमध्ये डायमंड वर्क असणार आहे पूर्ण बॉर्डरमध्ये आणि अप्रतिम असं कलर यामध्ये भेटणार आहे. डिझाईन तर सुंदर असणारच आहे आणि याचं जे फॅब्रिक आहे ते फॅब्रिक पण अप्रतिम असं असणार आहे. आणि ब्लाऊज येऊन जाणार आहे विथ तुम्हाला बॉर्डर डिझाईनमध्ये. 420 ह्या साडीची प्राइस असणार आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपण कलर बघितलं तर येऊन जाणार आहे हा सुंदर असा पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा ग्रीन कलर, ग्रीन कलर नंतर येऊन जाणार आहे हा येलो कलर आणि येलो कलरमध्ये येलो कलर नंतर येऊन जाणार आहे हा वॉयलेट. असे टोटल तुम्हाला 5 कलर भेटणार आहे. आणि ही साडीची प्राइस आम्ही देतो तुम्हाला होलसेलमध्ये, म्हणजे 420च्या रेटमध्ये. आरामात तुम्ही ही साडी मार्केटमध्ये 800 700 म्हणजे 700-800 पर्यंत विकू शकता आणि मार्केटमध्ये ह्याच रेटमध्ये तुम्हाला साड्या भेटतात. आम्ही होलसेलमध्ये म्हणजे 420 ह्या साडीची रेट असणार आहे. नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत 430. हीच मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला ही साडी 700-800ला भेटणार आहे. आम्ही होलसेलमध्ये म्हणजे 430च्या रुपीजमध्ये आम्ही तुम्हाला देतो. याच्यामध्ये तो पूर्ण लाईन वर्क असणार आहे, स्टार्ट टू एंड पूर्ण डायमंड वर्क असणार आहे साडीमध्ये. हे बघा, सिल्वर आणि गोल्डनचं सुंदर असं डायमंड वर्क दिलेलं आहे लाईन वर्कमध्ये, तेही विथ ब्लाऊज तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे. आणि खालची जी बॉर्डर आहे ती बॉर्डर तुम्हाला पूर्ण भरलेली दिसणार आहे. बघा, 430 रुपयाला, तेही अप्रतिम अशा फॅब्रिकमध्ये. कोणत्याच दुकानात तुम्हाला ही साडी 430ला भेटणार नाही. आम्ही तुम्हाला ही 430ला प्लस तुम्हाला देणार आहे ब्लाऊज. ह्यामध्ये आपल्याकडे कलर भेटून जाणार आहे हा पिंक असा सुंदर कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा रेड कलर, यानंतर येऊन जाणार आहे हा वॉयलेट कलर. वॉयलेट कलर नंतर आपल्याला ह्या साडीमध्ये येलो कलर सुद्धा बघायला भेटतोय आणि ग्रीन कलर सुद्धा बघायला भेटतोय. असे टोटल नवीन 5 कलर बघायला भेटणार आहेत तुम्हाला 430च्या रेटमध्ये. खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. नेक्स्ट आपली साडी असणार आहे लाईट शेडमध्ये. आतापर्यंत आपण सर्व डार्क शेड बघितलेला आहे, लाईट शेडमध्ये सुद्धा आपल्याकडे डिझाईन्स कलर्स आहेत. ही साडी फक्त भेटणार आहे तुम्हाला 410 रुपयाला.
410च्या रेटमध्ये तुम्हाला यामध्ये नवीन असं डिझाईन बघायला भेटणार आहे. यामध्ये सिक्वेन्स वर्क बघायला भेटणार आहे. सुंदर असे लाईट शेडमध्ये साडी असणार आहे. फुल लेस बॉर्डरमध्ये ही तुम्हाला साडी बघायला भेटणार आहे. बघा, पूर्ण साडी मी ओपन करून दाखवते. तुम्ही घरी बसल्या बसल्या हीच साडी ह्याच रेटमध्ये मागू शकता. 410ची साडी असणार आहे ही. आणि येऊन जाणार हा तुम्हाला पूर्ण ब्लाऊज लाईट शेडमध्ये सेल्फमध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे. ह्यामध्ये आपण कलर्स बघणार आहोत. आता हा येऊन जाणार आपल्याला पहिला कलर, त्यानंतर हा येऊन जाणार आहे दुसरा कलर, ग्रे कलरमध्ये अप्रतिम असा ग्रे कलर आहे. सुंदर अशी साडी उठून दिसते ही. त्यानंतर येऊन जाणार आहे हा मेहंदी कलर दुसरा, त्यानंतर हा येऊन जाणार आहे सुंदर असा पोपटी कलरमध्ये, लाईट पोपटी कलरमध्ये. असे टोटल येऊन जाणार आहे तुम्हाला 4 कलर, 410 रेट असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कोणतीही साडी आवडली असेल त्याचा फक्त तुम्हाला काय करायचं आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे. व्हॉट्सअप नंबर तर तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल, त्याच्यावर फक्त पाठवायचा आहे जो स्क्रीनशॉट काढला आहे तो, आणि तीच साडी तुम्हाला घरी बसल्या बसल्या भेटणार आहे त्याच रेटमध्ये. तर आतापर्यंत तुम्ही सुंदर साड्या बघितल्याच असणार, तर अजून आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नेक्स्ट साडी असणार आहे आपली अप्रतिम अशी फक्त 530 रुपयाला. ही मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला ही साडी 700-800 रुपयाला भेटणार. आपल्याकडे 530 रुपयाला आहे होलसेल रेटमध्ये. लाईन वर्कमध्ये असणार आहे, फुल लेस बॉर्डर असणार आहे, सिक्वेन्स वर्क असणार आहे पूर्ण साडीमध्ये. हे बघा, आणि याचं फॅब्रिकही अप्रतिम असं फॅब्रिक असणार आहे पूर्ण साडीमध्ये. सुंदर अशी लाईन वर्क केलेला आहे आणि याचा ब्लाऊज आहे तो पूर्ण भरलेला असणार आहे सिक्वेन्स वर्क डिझाईननी. याची एकदम सुंदर अशी खासियत आहे की तुम्हाला याच्यामध्ये पूर्ण जो ब्लाऊज आहे तो भरलेला असणार आहे सिक्वेन्स वर्कमध्ये. मात्र ह्या साडीची रेट किती सांगितली मैत्रिणींनो मी, फक्त 530 रुपये. 530 मार्केटमध्ये ही साडी तुम्ही आरामात 800 ते 900 पर्यंत भेटेल. आपल्याकडे 530 रुपयाला आहे आणि एवढे सुंदर असे 4 कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे 530 रुपयाला. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत लाईट शेडमध्ये. डार्क शेडमध्ये झालं, आपल्याकडे लाईट शेडमध्ये सुद्धा आहे 510 रुपये. फक्त 510 रुपयाला ही साडी असणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला डायमंड वर्क दिलेला आहे, लाईन वर्क दिलेला आहे, प्लस डिझाईन दिलेली आहे, तेही गोंडा डिझाईन दिलेला आहे पूर्ण साडीमध्ये. हे बघा, इथे गोंडा डिझाईन दिलेला आहे ही साडी बघा. आणि याचं फॅब्रिकही अप्रतिम असं फॅब्रिक असणार आहे, बघायला सुद्धा एकदम सुंदर अशी दिसते आहे. आणि जर आपण नेसली तेव्हा ही एकदम सुंदर अशी अंगाला बसणारी ही साडी आहे. आणि याच्यावरचा जर तुम्ही ब्लाऊज बघितला तर येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्ट शेडमध्ये हा ब्लाऊज येऊन जाणार आहे. फक्त ह्या साडीची प्राइस असणार आहे 510 रुपयाला. बघा, सुंदर अशी कॉन्ट्रास्ट कलर साडी असणार आहे, 510 रुपये ह्या साडीची रेट असणार आहे. याच्यामधले आपल्याकडे कलर येऊन जाणार आहे, हा लाईट शेडमध्ये येलो कलर येऊन जाणार आहे, हा अबोली कलर येऊन जाणार आहे.
हा पिंक कलर येऊन जाणार आहे लाईट शेडमध्ये, हा येऊन जाणार सुंदर असा लाईट शेडमध्ये वॉयलेट कलर आणि हा येऊन जाणार आहे अप्रतिम असा पिस्ता कलर. असे टोटल येऊन जाणार आहे तुम्हाला 5 कलर आणि याच्यामध्ये तुम्हाला 2 डिझाईनचे ऑप्शन असणार आहे. हा येऊन जाणार आहे पहिली डिझाईन, ही येऊन जाणार आहे दुसरी डिझाईन. असे टोटल 2 डिझाईन आहेत, तर तुम्हाला याच्यामध्ये 2 डिझाईनचे ऑप्शन आहेत, 5 कलर आहेत आणि फक्त प्राइस किती आहे 510. अजून तुम्हाला काय पाहिजे आहे तर त्यासाठी आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे, त्यासाठी आपल्याला शगुन टेक्सटाईल मार्केट तुम्हाला व्हिजिट करायला लागणार आहे. शगुन टेक्सटाईल मार्केट हे आपलं कल्याणमधील गोवे नाका इथे पेट्रोल पंपाच्या अगदी बाजूला आपलं दुकान असणार आहे. आता नेक्स्ट आपण घेणार आहोत सुंदर अशी डायमंड वर्क केलेली साडी. फक्त याची प्राइस तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की किती असणार आहे प्राइस. अगदी स्वस्त साडी असणार आहे ह्या साडीची रेट, कारण की ही साडी तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर आरामात तुम्हाला 800-900 ला भेटणार आहे. पूर्ण साडी होलसेलमध्ये आम्ही देतो. तर ह्या साडीची तुम्हाला प्राइस गेस करून मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. बघा पूर्ण साडीमध्ये डिझाईन केलेला आहे, डायमंड वर्क असणार आहे, अप्रतिम असा कलरही सुंदर दिलेला आहे लाईट शेडमध्ये आणि पूर्ण जी खालची बॉर्डर आहे ती बॉर्डर भरलेली असणार आहे बघा. आणि याच्यावरचा जो ब्लाऊज असू येऊन जाणार आहे तुम्हाला सेल्फमध्ये. ह्यामध्ये आपल्याला कलर बघायला भेटणार आहे. हा पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर आपल्याकडे सुंदर असा पिंक कलर असणार आहे, पिस्ता कलर सुद्धा आहे याच्यामध्ये आणि अजून एक सुंदर असा हा चौथा कलर. असे टोटल तुम्हाला 5 कलर बघायला भेटणार आहे आणि ह्या साडीची प्राइस फक्त 500 रुपये असणार आहे. 500 रुपयाला ह्या सुंदर साडी भेटणार आहेत तुम्हाला, फक्त प्राइस 500 रुपये. मार्केटमध्ये ह्या साडीची प्राइस 800-900 रुपये आहे आणि ही साडी तुम्ही आरामात 700-750 पर्यंत विकू शकता. तुम्हाला याच्यामध्ये 250 रुपये तर 300 रुपये आरामात नफा भेटणार आहे. ही साडी आपल्याकडे 500 रुपयाला भेटणार आहे. आता नेक्स्ट साडी बघायला घेणार आहोत आपण, ती सुद्धा तुम्हाला भेटणार आहे 510 रुपयाला. 510 रुपयाला अप्रतिम अशी डार्क शेडमध्ये साडी आलेली आहे. याची जी खासियत आहे ती आहे म्हणजे याची जी बॉर्डर आहे ती खूप मोठी म्हणजे ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे, तेही आपल्याला पूर्ण सिरोस्की वर्कनी भरलेली असणार आहे. बॉर्डर शेडमध्ये तुम्हाला येलो शेड दिलेला आहे, त्याच्यामुळे ही साडी अप्रतिम अशी उठून दिसते आहे. लाईन वर्क दिलेला आहे, जो पदर आहे तो भरलेला आहे. त्याच्यानंतर आपली जी खालची साडीची बाजू आहे ती पूर्ण भरलेली असणार आहे आणि याच्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सेल्फमध्ये हा ब्लाऊज, ब्लाऊजला सुद्धा तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे पूर्ण सिरोस्की वर्कची. यानंतर आपण याच्यामध्ये कलर बघायला घेणार आहोत. हा डार्क शेडमध्ये येऊन जाणार आहे ब्लू कलर, त्यानंतर वॉयलेट कलर येऊन जाणार आहे, मोरपिसी कलर सुद्धा आहे आपल्याला ह्या शेडमध्ये, ग्रीन कलर बघायला भेटणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला भेटणार आहे येलो कलर, येलो कलर नंतर आपल्याला येऊन जाणार आहे पिंक कलर. तुम्ही याची बॉर्डर आणि पूर्ण साडीची डिझाईन बघा, अप्रतिम असं कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. पूर्ण साडी उठून दिसते ही. त्याच्यानंतर येलो शेडमध्ये तुम्हाला ग्रीन कलरचं बॉर्डर, सुंदर असं कॉम्बिनेशन असणार आहे. आणि हा मेहंदी कलर, असे टोटल तुम्हाला येऊन जाणार 7 ते 8 कलर. प्राइस मात्र असणार आहे 500 रुपये. या साडीची प्राइस फक्त 500 रुपये असणार आहे या साडीची. फक्त ह्या साडीचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सॲप करायचा आहे, तुम्हाला ती साडी घरी बसल्या बसल्या भेटणार आहे. तर बिझनेस वुमेन्स अजून आपल्याकडे स्टॉक बाकी आहे, तर व्हिडिओ अजून बाकी आहे. तर नेक्स्ट आपली साडी असणार आहे अगदी कमी, म्हणजे अगदी कमी, फक्त 510च्या रेटमध्ये. आजच्या जेवढ्या मी तुम्हाला साड्या दाखवल्या त्या आतापर्यंत फक्त 500 550च्या आतमध्येच दाखवलेल्या आहे, त्याही उत्तम अशा क्वालिटीच्या आणि अप्रतिम अशा डिझाईनच्या. आता नेक्स्ट 510ची साडी असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड प्लस सुंदर असा सिरोस्की वर्क येऊन जाणार आहे आणि याच्यावर फ्लावर डिझाईन वर्क येऊन जाणार आहे. बघा, असं जर तुम्ही फॅब्रिक बघितलं तर एकदम सॉफ्ट मटेरियलमध्ये आहे. पूर्ण साडी सुंदर अशी दिलेली आहे, डिझाईन सुद्धा अप्रतिम आहे, फ्लावर डिझाईन दिलेली आहे पूर्ण साडीमध्ये. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज, ब्लाऊजवर सुद्धा तुम्हाला दिलेली आहे अप्रतिम अशी डिझाईन. ह्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कलर बघायला भेटून जाणार आहे. हा ग्रीन कलर पहिला कलर, त्यानंतर व्हायलेट कलर दुसरा कलर, यानंतर ब्लू कलर येऊन जाणार आहे, त्यानंतर येऊन जाणार आहे हा चॉकलेटी कलर, यानंतर येऊन जाणार आहे हा रेड कलर आणि हा चॉकलेटी कलर. असे टोटल येऊन जाणार आहे तुम्हाला 4 कलर. फक्त प्राइस 510. मार्केटमध्ये ही साडी आरामात तुम्ही 700 750 पर्यंत विकू शकता. त्याच्या मागे सुद्धा तुम्हाला 250-200 रुपये नफा भेटणारच आहे प्रत्येक साडीच्या मागे, कारण की आतापर्यंत जेवढ्या साड्या मी दाखवल्या त्या सर्व साड्या मी तुम्हाला मिल रेटमध्येच दाखवलेल्या आहे. अगदी स्वस्तमध्ये, रिझनेबल रेटमध्ये आपल्याला हा पूर्ण व्हिडिओ असणार आहे. रिझनेबल रेटमध्ये मी तुम्हाला सर्व साड्या दाखवलेल्या आहेत. आता नेक्स्ट आपण साडी बघणार आहोत 660 मध्ये. यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला सिल्वर सिरोस्की वर्क, पूर्ण फुललेस बॉर्डर मध्ये, डिझाईन सुद्धा पूर्ण भरलेली असणार आहे आपल्याला पूर्ण पदरवर. हे बघा, सुंदर असं फ्लावर डिझाईन असणार आहे. फ्लावर डिझाईन नंतर पदर तर आपला पूर्ण डायमंड सिरोस्की वर्कने भरलेला आहे. सुंदर साडी आहे, वाव, बघा किती सुंदर भरून दिसते एकदम साडी. आता सणासुदींचे दिवस येत आहेत तर तुमच्यासाठी ही उत्तम संधी असणार आहे. हे बघा, आणि येऊन जाणार आहे तुम्हाला सेल्फमध्ये हा ब्लाऊज. फक्त प्राइस किती सांगितली मैत्रिणींनो मी, 660 रुपये. यानंतर हा मेहंदी कलर पहिला कलर येऊन जाणार आहे, हा ग्रीन कलर दुसरा कलर येऊन जाणार आहे, हा तिसरा कलर रेड कलर, हा तिसरा कलर, असे टोटल 3 ते 4 यामध्ये पिंक कलर सुद्धा आहे. याच्यानंतर नेक्स्ट साडी आपण बघायला येणार आहोत, ती स्वतः अगदी कमी आहे, 740. ही साडी जर तुम्ही मार्केटमध्ये स्वतः गेलात तर तरी तुम्हाला 1000-1200 ला भेटणार आहे. आपल्याकडे 740 रुपये या साडीची रेट असणार आहे, कारण की ही जी साडी आहे ती पूर्ण भरलेली आहे. तुम्हाला अप्रतिम असं सुंदर बॉर्डर डिझाईन दिलेली आहे फुललेस बॉर्डर मध्ये. त्यानंतर साडी बघा, हे बघा, हाय की नाही, पूर्ण भरलेली साडी असणार आहे आणि जी खालची पूर्ण बाजू आहे ती बाजू सुद्धा पूर्ण भरलेली असणार आहे साडीमध्ये. हे बघा, आणि याचा हा जो ब्लाऊज आहे ह्या ब्लाऊजवर सुद्धा तुम्हाला डिझाईन दिलेली आहे, या प्रकारे हँड डिझाईन दिलेली आहे आणि स्टार्ट टू एंड पूर्ण सिक्वेन्स वर्क दिलेला आहे ब्लाऊजमध्ये. यामध्ये आपण साडी बघितली तर हा येऊन जाणार आहे पहिला कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा दुसरा कलर, यानंतर आपल्याला याच्यामध्ये तिसरा कलर बघायला भेटतोय. हा चौथा कलर सुंदर असा पिंक कलर असणार आहे. वाव, हा ब्लू कलर, त्यानंतर येऊन जाणार आहे हा पाचवा कलर. असे टोटल तुम्हाला 5 ते आणि हा 6 असे 6 कलर बघायला भेटणार आहे. प्राइस फक्त किती सांगितली मंडळी मी, 740. एवढी स्वस्त साड्या एवढ्या रिझनेबल रेटमध्ये आणि एवढी हाय क्वालिटी साड्या तुम्हाला कोणत्याच शॉपमध्ये मार्केटमध्ये बघायला भेटणार नाही. एवढ्या सुंदर साड्या आणि रिझनेबल रेटच्या साड्या फक्त शगुन टेक्सटाईल मार्केट गोवे नाका इथेच बघायला भेटणार आहे. तर तुम्हाला फक्त आणि फक्त शगुन टेक्सटाईल मार्केटमध्येच यायचं आहे. तर बिझनेस वुमेन्स कोणतीही वाट बघू नका, आत्ताच्या आत्ता या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा आणि सुंदर साड्या तेही रिझनेबल रेटमध्ये घेऊन जा. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. त्याच्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.